उपजिल्हा रूग्णालयातून नागरिकांना मिळणार उत्तम आरोग्य सुविधा, मंत्री छगन भुजबळ. येवला शहरातील शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयासाठी कार्यरत आरोग्य अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी निवासस्थान बांधकाम व आरोग्य व रुग्णालय सुरक्षिततेच्या दृष्टीने अनुषंगिक सुविधांची कामे केली जाणार आहेत. यामुळे नागरिकांना वेळेत उपचार व उत्तम आरोग्य सुविधा मिळण्यास मदत होणार असल्याचं प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. आज शंभर खाटांचे उपजिल्हा रुग्णालय येवलाकरिता बाबुळगाव येथे निवासस्थान बांधकाम करणे व या रुग्णालय परिसरात संरक्षण भिंत, कॉन्क्रीट रस्ता, अग्निप्रतिबंधक उपाययोजना, सांडपाणी व्यवस्था, पावसाचे पाणी साठवण व अनुषंगिक कामांचे भूमिपूजन मंत्री श्री भुजबळ यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनंत पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता किरण जाधव, हरीश जागळे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रमाकांत सोनवणे यांच्यासह आरोग्य कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. मंत्री श्री भुजबळ म्हणाले की दोन हजार आठ या वर्षात तीस खाटांचे ग्रामीण रुग्णालय सुरू करण्यात आले होते. त्यानंतर दोन हजार एकवीस या वर्षी शंभर खाटांचे उपजिल्हा रुग्णालय नागरिकांच्या सेवेत सुरू आहे. आज चौदा कोटींच्या मंजूर निधीतून या रुग्णालयाच्या निवासस्थानाचे कामांचे भूमिपूजन झाले असून ही कामे करताना निवासस्थान इमारतींचे आकर्षक डिझाईन हे वास्तुविशारद यांच्याकडून तयार करून उत्तम दर्जाचे बांधकाम करावे. वीस खाटांचे trauma care trauma care centre यासाठीही प्रशासकीय मान्यता मिळाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.